जिल्ह्यात संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी नातेपुतेनंतर माळशिरस तालुक्यातील सदाशिवनगर या ठिकाणी रिंगण होत आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता लाखोचा जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी लाखोचा जनसमुदाय, भाविक भक्त या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता पोलिसांनी देखील या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. जे काय भाविक भक्त आहेत त्यांना शिस्त लावण्याचं देखील काम केलेलं आहे. आपल्यासोबत काही भाविक भक्त आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, किती वर्षापासून आपण या दिंडीला येत आहे?
पहिलीच वारी आहे माऊली, पहिल्याच वर्षी आला.
मी दहा वर्षापासून येतो, दहा वर्षापासून येतो.
त्यांनी दहा
गाव कुठलं आपलं?
लातूर,
लातूर तालुका, जिल्हा अ, चाटा गाव आहे.
चाटागाव.
काय आपण जे आता रिंगण सोहळे बघत आला पुण्यापासून, कुठल्या सोहळा एक अद्भुत वाटतो आपल्याला?
इथला समजेपेक्षा भारी इथला.
सदाशिव पेठ आणि सदाशिव पेठ आणि वाखरी म्हणा की.
हां, सदाशिव पेठ, वाखरी.
सदा मंगळवेढ्यात पडलं हे सदाशिव पेठचा भारी वाटतोय सोहळा हा.
मावशी काय सांगाल तुम्ही?
हा, बोला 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 माऊली, माऊली बोला, काहीतरी बोला.
या ठिकाणी महिला भाविक भक्त देखील मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी वारकरी आलेले आहेत. त्या आपण जर या ठिकाणी पाहू शकता पाठीमागे अत्यंत असा उत्साह हा वारकऱ्यात दिसून येते. या ठिकाणी आपण पाहू शकता वारकरीने जे काय एकमेकावरती उभा राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि मोठा जयघोष होताना देखील दिसतोय. हा वारकरी वर्षानुवर्षे पंढरपूरच्या दिशेने आळंदी ते pandharpur असा चालत पायी जात असतो आणि ठिकठिकाणी देखील रिंगण सोहळे होत असतात. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.